नमस्कार, स्वागत आहे आपलं Rokhthok महाराष्ट्रामध्ये. सध्या आमदार समाधानदादा आवताडे यांची पुन्हा पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेने आमदार म्हणून निवड केलेली आहे. त्यांना पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली आहे. त्याबद्दल तुम्ही एक आवताडे समर्थक आणि एक प्राध्यापक म्हणून तुम्हाला काय वाटतंय? एक सुजन नागरिक आणि सुजन मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
सर्वांना नमस्कार. की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे नूतन आमदार समाधानदादा आवताडे यांचं प्रथम मी अभिनंदन करतो की एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांना पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेने पुन्हा एकदा संधी दिली आणि नक्कीच त्या संधीचं ते सोनं करतील. तुम्ही विचारलेला प्रश्न की बाबा समाधानदादांचं जे विजन आहे किंवा पुन्हा लोकांनी त्यांना जी संधी दिली ती संधी म्हणजे त्यांच्या कामाची मिळालेली ही पोचपावती आहे. गेल्या अल्प कालावधीमध्ये मिळालेला जो प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाचं रूपांतर मताच्या माध्यमातून मतदारांनी आमदार समाधान आवताडे यांच्या पदरामध्ये ते दान टाकलं आणि आमदार म्हणून पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जाण्याची संधी त्यांना दिली.
आता पुन्हा एकदा आता मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, आमदार साहेबांचं काम मोठं आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढ्यात आणता म्हणाले होते की तुम्ही समाधान दादाच्या पाठीशी राहा, समाधान दादाच्या पाठीशी आमची ताकद आहे. आता कसं पाहणार याकडे? आता मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, काय संधी मिळेल दादांना?
खरं तर आम्हा सर्व कार्यकर्त्यांची तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्वच कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आमदार समाधानदादा आवताडे हे मंत्रिमंडळात वर्णी लागावी आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेस मंगळवेढा दौऱ्यावरती 22 गावच्या उपसा सिंचन जलसिंचन त्या उद्घाटनाला आले होते, त्यावेळेस सभेमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही समाधानदादांना ताकद द्या, मी तुमच्या पाठीशी उभा राहीन. ह्याच वाक्याला पकडून आम्हाला असं म्हणा वाटतं की खरंच देवेंद्र भाऊ समाधानदादाला मंत्रिमंडळात नक्कीच संधी देतील अशी आशा व्यक्त करतो.
देवाभाऊंनी सांगितलं होतं, देवेंद्र भाऊंनी सांगितलं होतं की समाधान दादांना ताकद द्या, आम्ही समाधान दादांच्या पाठीशी आहे. मग देवाभाऊंचा शब्द किंवा देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाला जाणून लोकांनी ताकद दिली आहे?
नक्कीच देवाभाऊंच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणूनच लोकांनी ती ताकद दिलेली आहे आणि संधी देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मला कळतं असं पंढरपूर तालुक्याला हा बहुमान कधीच मिळालेला नाही. तर एक विजन असणारं नेतृत्व आहे, विकासाचं एक विजन घेऊन जाणारा नेता आहे, त्यामुळं या लोकप्रतिनिधीला संधी दिलीच पाहिजे आणि त्या संधीचं नक्कीच ते सोनं करतील अशी एक अगदी मनापासून माझी इच्छा आहे की त्यांना या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये मंत्री म्हणून एक संधी देणे गरजेचं आहे आणि त्या संधीचं खरंच सोनं करून ते आपला जो पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ आहे त्याचा विकास मोठ्या जोराने करतील.
गेल्या निवडणुकीमध्ये 3700 मतांनी विजय झाला होता. आता साधारणतः 8000पेक्षा अधिक मतांनी, म्हणजे दुप्पट मतदानापेक्षा जास्त अधिक मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. याचं नेमकं कारण काय असू शकतं?
की कारणं तशी भरपूर आहेत. आमदार साहेबांनी तर मतदारसंघाचा विकास केलेला आहे, बरेच कामंही प्रस्तावित आहेत, बऱ्याच कामांचं टेंडर निघालेलं आहे, कामं काय पूर्णत्वास आलेले आहेत. हा विकास तुम्हाला आता येत्या 5 वर्षामध्ये पूर्णत्वास आलेला दिसेल, म्हणजे एक आकार त्या विकासाला तेव्हा प्राप्त होताना आपल्याला पाहायला मिळेल. काही लोकांपर्यंत ह्या कामांचं म्हणजे जे टेंडर आहेत किंवा इतर कामं चालू ती पोहोचली नाहीत. हे मताधिक्य नक्कीच वाढायला हवं होतं, पण हे जे मताधिक्य गेल्या वेळेसपेक्षा ह्या वर्षी वाढलेलं आहे, ती खरंच त्यांच्या कामाची ती एक पोच पावती असं म्हणू शकतो आपण.
मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न मार्गी लावलेला आहे. बहुचर्चित जे उपसा सिंचन योजना असेल, पाणी प्रश्न योजना असेल, ते मार्गी लावलेला आहे. त्याचा फायदा या निवडणुकीत झाला का? कारण पाईपलाईन सुरू झाली, कुठं पाईपा येऊन पडल्या आणि काम सुरू झाले असं दिसतंय. त्याचाही निवडणुकीच्या काळामध्ये त्याचा फायदा झाला आहे.
नक्कीच, कारण तुम्ही जर बघितलं तर त्या ज्या 22 गावं आहेत त्या गावामध्ये आपणाला आवताडे साहेबांना लीड मिळालेला आहे त्या गावामध्ये. म्हणजे त्या गावातील जनता ही आवताडे साहेबांच्या पाठीशी आता खंबीरपणे उभा राहायला तयार आहे, कारण आता पाण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ते जर ते काम पूर्णत्वास आलं तर ती जनता आवताडे साहेबांना म्हणजे सोडणारच नाही. त्याचनंतर त्याचबरोबर तामदर्डीचा एक बंधारा आहे, त्या बंधाऱ्याचंही काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्याही भागामध्ये आपणाला प्रस्थापित नेते म्हणजे प्रस्थापित असताना सुद्धा त्यांना विरोध करून जी जनता आहे त्या जनता ही आवताडे साहेबांच्या पाठीमागे उभा राहताना आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
विरोधकाकडून टीका केली जाते, असं म्हटलं जातं की ज्यांनी साथ दिली, ज्यांनी मदत केली, आता त्यांनी 5 वर्ष भोगण्याची तयारी ठेवावी. काय सांगाल याबाबत?
तुम्ही जर आता हा एक महिना पूर्ण झालं, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, अख्खे तुम्ही जर ती सगळी सर्व आवताडे साहेबांची भाषणं जर बघितली तर विरोधकांवर त्यांनी कधीच टीका केली नाही, कारण टीका करणं हा त्यांचा पिंडच नाही. ते काय म्हणतात, विजन, विकास आणि आपल्याला मतदारसंघात जी कामं करायची त्या कामाचा असणारा फोकस हाच त्यांच्या स्ट्रॅटेजीचा भाग राहिला आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही त्यांची क्लिप काढली तर त्यांनी कधीही विरोधकावरती टीका केली नाही. विरोधकांचं काम आहे टीका करणं, कारण टीका करण्याशिवाय दुसरं गोष्ट त्यांच्या हातामध्ये नाही, कारण कामच तेवढी केलेली आहे, त्यामुळे टीका दुसऱ्या गोष्टीवर करू शकत नाही ते. आणि आमदार साहेब त्यांना टीकेच्या माध्यमातून कधीच उत्तर देणार नाही, त्यांना विकासाच्या माध्यमातूनच ते त्यांना उत्तर देतील.
राज्यमंत्रीपदामध्ये मान मिळेल अथवा पालकमंत्रीपदाचा मान मिळेल अशी काय अपेक्षा आहे का तुमची? काय म्हणून काय वाटतंय तुम्हाला की समाधानदादांनी 3.5 वर्षामध्ये जेवढं काम केले तेवढं काम एका नवीन आमदाराने करून दाखवल्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. स्वतः देवेंद्र फडणवीस असतील उपमुख्यमंत्री किंवा नितीनजी गडकरी असतील रस्ते आणि वाहतूक मंत्री, त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्याचे कौतुक केलेले आहे. तर त्यांच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं की बाबा मंत्रिपदामध्ये त्यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे का?
100% मंत्रिमंडळात संधी मिळणारच त्यांना, कारण खरंच त्यांच्याकडे विकासाभिमुख एक विजन आहे आणि ते पुढं घेऊन ते चाललेले आहे. त्यामुळं असं गडकरी साहेब ज्या पद्धतीनं एक रस्त्याच्या बाबतीत किंवा सर्व बांधकाम खात्यामध्ये त्यांचं जे नाव झालं आहे तशाच पद्धतीचं विजन हे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या समोर आहे. त्यामुळं अशा नेतृत्वाला संधी देऊन काम करण्याची संधी दिली पाहिजे की जेणेकरून ते जे विजन आहे त्यांचं ते विजन त्या मंत्रिपद असेल किंवा त्याच्या माध्यमातून ते पूर्ण करू शकतात. पालकमंत्री किंवा राज्यमंत्रीपद, मंत्रिपद हे मंत्रिपद असतंय. कोणतंही मंत्रिपद दिलं तर त्याच्यामध्ये ती त्यांची काबिलियत सिद्ध करून दाखवतील आणि दिलेला जो राज्य सरकारने दिलेला जो त्यांच्यावरती विश्वास आहे तो विश्वास नक्कीच ते सार्थ करून दाखवतील, यात तीळ मात्र शंका नाही.
जनतेने पुन्हा एकदा विश्वास दर्शवला आहे भाजपवर. एकीकडे राज्यामध्ये किंवा महाविकास आघाडी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचे लाट असताना अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचे आपल्या शेजारचा माढा तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, सांगोला असेल, या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येत असताना ह्या ठिकाणी पंढरपूरसारख्या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला पुन्हा संधी देण्याचे काम जे जनतेने केलेले आहे, याचे श्रेय तुम्ही कोणाला देता?
नक्कीच या विजयाचं श्रेय जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांनाही जातं. आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जी सुज्ञ जनता आहे याही विजयाचं श्रेय या जनतेला देता येईल, कारण या लोकांनी आणि नेत्यांनी विजयासाठी खूप कष्ट केले आणि त्या कष्टाचं चीज म्हणजे पुन्हा एकदा समाधानदादा यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आपल्याला हिची पोचपावती आहे.
जनतेकडून असं अपेक्षा खूप आहे, समाधान आवताडे आमदार साहेबांकडून अपेक्षा खूप आहे. पुन्हा निवडून दिल्यानंतर त्यांचे काही राहिलेली कामं असतील किंवा त्यांचे काही प्रकल्प असतील त्या पूर्णत्वास नेण्यासाठी आवताडे समर्थक म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून आमदार साहेबांकडून तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
नक्कीच ज्या ज्या अडचणी आहेत, जे लोक आतापर्यंत आमच्याकडे घेऊन येत होते त्या आम्ही आमदार साहेबांकडे त्या पोहोचवून त्याचा पाठपुरावा करून घेऊन आम्ही त्या पूर्णत्वास नेलेल्या आहेत. आणि तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील जनतेच्या खूप अपेक्षा आमदार साहेबांकडून आहेत आणि त्या अपेक्षा नक्की ते पूर्ण करू शकतील, कारण त्यांची धडपड कामाच्या बाबतीत खूपच आहे. कामाचा पाठपुरावा, उत्साह आणि ते पाठपुरावा करून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये खूप मोठी आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे ते अत्यंत विश्वासू असल्यामुळं प्रत्येक गोष्टीला त्यांचाही सपोर्ट असणं गरजेचं असतं. तो ते सपोर्ट त्यांना त्यांच्या काम करण्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतो आणि तीच ताकद ते आमदार समाधानदादा यांच्या पाठीमागं नामदार होण्यासाठी लावतील ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यामध्ये चर्चेत राहिलेला विषय आहे की पंढरपूर तालुक्यातील MIDC निवडणुकीच्या तोंडावर मंजूर झाले, त्याच्याकरिता मंजूर झाल्यानंतर त्याच्यासाठी जागाही ॲक्वायर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. आता निवडणूक असल्यामुळे त्याला काय पूर्णत्वास जाऊ शकली नाही. आता निवडणूक पूर्ण झाली, पुन्हा एकदा संधी देण्यात आली आमदार साहेबांना पुन्हा एकदा आमदार म्हणून काम करणे. तर ह्या पंचवार्षिकमध्ये MIDCचं काम पूर्ण होण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जाणार आहेत?
आमदार साहेब हे कधीच स्वप्न किंवा स्वप्नरंजनात जगणारा माणूस नाही, वास्तवात जगणारा माणूस आहे. पहिल्या सगळ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. असं नाही की मी करणार आहे असं म्हणून कुठलं स्वप्न त्यांनी दाखवलेलं नाही. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आपणाला त्यांनी त्या मंजुरीचे पत्र आणल्यानंतर आपल्याला कळलं की बाबा हे काम आमदार साहेबांनी करून आणलेलं आहे. करण्या अगोदर त्यांनी कोणत्याच गोष्टीचा गाजावाजा करत नाहीत. हेच त्यांच्या कामाचं गमक आहे आणि ह्याच गमकमधून ती कामं पूर्ण होतील, कारण तेवढी त्यांची धमक आहे ते करून दाखवण्याची. आणि निश्चितच MIDCचं काम ही मोठ्या उत्साहात चालू होईल. त्याच्यानंतर जादाची ॲक्वायर करण्यासाठी लागणारी जमीन आहे तेही ॲक्वायर करून मोठ्या स्वरूपामध्ये MIDCचं काम ते पूर्णत्वास नेतील आणि इथले जे बेरोजगार युवक आहेत पंढरपूर मंगळवेढामधील, त्या युवकांना निश्चितच रोजगाराची संधी ते उपलब्ध करून देतील.
पंढरपूरमधले अनेक प्रश्न आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेतले पंढरपुरातले काही कामगार आहेत, डॉक्टरची संख्या कमी आहे काही ठिकाणची, काही ठिकाणचे रुग्णालय बंद आहेत, ते चालू करण्यासाठी जसे की नगरपालिकेचा जुना सरकारी दवाखाना आहे तोही बंद पडलेला आहे, तेही चालू होणे, यात्रा काळापुरता तरी चालू होणे गरजेचे आहे जेणेकरून भाविकांची सोय होईल. हा दवाखाना सुरू करण्यासाठी काही प्रयत्न होणार आहेत का?
निश्चितच ते आमदार साहेबांच्या माध्यमातून ते जर तिथपर्यंत ती जर तक्रार असेल किंवा आपलं जर आता एक्सपान्शन त्या हॉस्पिटलचं साधारण आपण 1000 बेडचं रुग्णालय आपण करतोय, म्हणजे तिथं जास्तीच्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितच जिथं जिथं बंद असतील तिथल्या तिथल्या रिक्वायरमेंट ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं तिथं आमदार साहेब त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून ते जे बंद पडलेलं तुम्ही म्हणता हॉस्पिटल ते सुद्धा निश्चितच सुरू करण्यासाठी ते प्रयत्न करतील.
आता आचारसंहिता होती, आचारसंहिता जवळपास संपत आली, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली, पण पंढरपूरकरांची हक्काची असलेली रेल्वे पंढरपूर ते दादर गाडी जी पंढरपूरवरून सुटत होती, इथल्या लोकांची सोय होत होती, परंतु तीच गाडी आज साताऱ्यावरून सुटते, पंढरपूरला येते, पुन्हा दादरला जाते. तर पंढरपूरकरांसाठी फक्त 10 मिनिटाचा वेळ मिळतो, त्यामध्ये लोकांची गैरसोय होत आहे असं पंढरपूरकरांचं म्हणणं आहे. ती गाडी पंढरपुरातनं पुन्हा सुटावी म्हणून आमदार साहेब किंवा आमदार साहेबांचे प्रतिनिधित्व करणारे काही प्रयत्न करणार आहेत का?
निश्चितच जिथं पंढरपूर म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते, इथं अनेक भाविक येतात, भाविकांची रीघ असते आणि या गाडीच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना येणं सुखकर आहे, सुखकर होतं. अशा पद्धतीची जर गैरसोय होत असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून पाठपुरावा करून आपण जी गाडी पहिल्यांदा पंढरपूरमधून सुरू होती तशाच पद्धतीची गाडी सुरू करण्यासाठी आपण पाठपुरावा करण्यास काहीच हरकत नाही आणि त्या पद्धतीने त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण निश्चित करूया.
ठीक आहे, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी आलात.
धन्यवाद. मला इथं आपण बोलवलं आणि माझे विचार आमदार साहेबांच्या ह्याच्यामधले विचार प्रकट करण्यासाठी मला जी संधी दिली तुमचाही मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
Thank you sir.